CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
रायगाव येथे बैलपोळ्याचा सण उत्साहात साजरा. सविस्तर वृत्त असं की रायगाव येथे बैलपोळ्याचा सण गावकरी मोठ्या उत्साहाने एकत्रित येऊन साजरा करतात. शेतकरी बैलांना साज घालून व झुला घालून व शिंगांची रंगोटी करून त्यांना शेतात सजवतात. पोळ्याच्या दिवशी बैलांना आराम दिला जातो व त्यांचं पूजन केले जाते व बैलांना नैवेद्य दाखवला जातो. तसंच रायगाव येथे बैलपोळा मोठ्या उत्साहाने भरवण्यात आला. पोळ्याचे मानकरी श्री गजानन आशू नागरे यांनी बैलाची पूजा केली. त्यानंतर शांततेने बैलपोळा साजरा करण्यात आला. यावेळी गावातील प्रतिष्ठित व्यक्ती विठ्ठलराव नागरे, गणेशराव नागरे, उपसरपंच दत्तराव नागरे, श्यामसुंदर नागरे, रामराव नागरे, सरपंच संतोष कपाले, कुशलराव नागरे, यादवराव नागरे, सुभेदार मेजर उत्तमराव नागरे, पोलीस स्टेशन जमादार सानप साहेब व त्यांचे कर्मचारी हजर होते. CT India News साठी प्रतिनिधी गजानन नागरे, रायगाव.